मित्रांनो, आज तुम्हाला मी एक ऊसाचा प्लॉट दाखवतोय. हा ऊस जो आहे ना, तो 4 महिन्याचा आहे. तर कांड्या किती झालेत हे पण दाखवतो. एक, दोन, तीन, चौथी पण धरू शकता तुम्ही. 4 महिन्याचा ऊस आहे, 4 कांड्या ऊस झालेला आहे, 3.5 फुटाची सरी आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला गवत वगैरे काय दिसतंय का बघा, एकदम क्लिअरमध्ये झालेला आहे. दोनदा नांगर मारलेला आहे ह्याच्यामध्ये, बळीराम नांगर आपला. आणि नंतर आता कुळव चालू आहे ऊसामध्ये, ते पण दाखवतो तुम्हाला. ऊसाची उंची थोडंसं वाढलेली आहे. एक महिन्यापूर्वी थोडा लहान होता, आता जवळपास 4.5-5 फुटाचा ऊस आहे हे वाड्यासहित. बघा, तुम्हाला सांगतो, हा जो आहे ना तो बळीरामने डबल मारलेला आहे ह्याच्यात. इकडच्या साईडला हा बघा, आता कुळव चालू आहे ना, पूर्णपणे एकदम प्लेन असं दिसतंय. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर बघा मित्रांनो, आता सध्या कुळव चालू आहे, कुळव चालू आहे बैलाचा. आता हे प्लेन होते. कुळव मारायच्या अगोदर असं झालं होतं, कुळव चालू आहे. बघा, एकदम प्लेन दिसते ना असं एकदम. चला, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.